फेब्रुवारीचा हप्ता बारा बँकेमध्ये पैसे सुरू झालेले आहे. संध्याकाळी आठ वाजल्यापासून डी बी टी गव्हर्नमेंटद्वारे तीन हजार रुपये येणार आहेत. अकाउंट स्टेटमेंट जे आहे ते तुम्ही चेक करू शकता. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, फेब्रुवारीच्या महिन्याचा जो हप्ता आहे तो येणार आहे. प्रत्येक जिल्ह्यांच्या याद्या यायला सुरुवात झालेली आहे. पुणे जिल्ह्यातील यादी साम टी व्हीवर आलेली आहे. एकूण अर्ज जे आहेत ते दोन लाख अकरा हजार नऊशे एक्क्याण्णव आहेत. यापैकी लाभ मिळणार आहे बहिणींना आता दोन लाख आठ हजार नऊशे सेहेचाळीस महिलांना त्यांचं टेन्शन मिटलेलं आहे. मोठी खुशखबर आलेली आहे. फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. कालच पस्तीस हजार कोटी रुपयांच्या चेकवरती सही केली असं अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत, टेन्शन मिटलेलं आहे. मोठी खुशखबर आता स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. लाडक्या बहिणी ज्या टेन्शन घेत होत्या, आठवा हप्ता आता मला मिळेल की नाही, आठव्या हप्त्याची तपासणी सुरू झालेली आहे, मग कोणत्या बहिणींची तपासणी होणार, आमचं तपासणीमध्ये नाव कळणार का, तर असं भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. आता एव आता एवढी मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. निश्चितपणाने लाडक्या बहिणींसाठी सांगावंसं वाटतं. गेल्या तीन दिवसांपासून काही प्रोसिजर ज्या आहेत त्या चालू आहे. दोन कोटी एक्केचाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांना आज या योजनेचा लाभ हा यंदाच्या महिन्यामध्ये सुद्धा मिळालेला आहे. एकही निकष हा बदललेला नाही आहे. जो शासन निर्णय आहे, जो शासन निर्णय जुलै महिन्याच्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी निर्गमित केला गेलेला होता, त्या शासन निर्णयाला धरून जी आहे ती त्या ठिकाणी ही योजना सुरू आहे. महत्त्वाचा निर्णय माता भगिनींसाठी घेतलेला आहे. आता आठवा हप्ता शंभर टक्के तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार, टेन्शन घेण्याची गरज नाही. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओमध्ये आपण आता कोणत्याही क्षणी आठवा हप्ता तुमच्या खात्यात येणार आहे, तारीख ठरली आहे, वार ठरला आहे, जिल्हाधिकाऱ्यांकडून याद्या देखील गेलेल्या आहेत. ज्या लाडक्या ताईंना सहावा हप्ता सातवा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी देखील खुशखबर आहे. आणि ज्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यामध्ये देखील लवकरच पैसे जमा होतील. काही लोकांचे काही अडचणी असतील, काही आधार लिंक नसेल किंवा आधार सीडिंग राहिलं असेल त्यांनी देखील लक्षात घ्या, तुम्हाला सुद्धा पैसे मिळणार आहे. पंधराशे मिळणार की एकवीसशे मिळणार याविषयी देखील कन्फर्म बातमी आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये तपासणी सुरू झालेली आहे, तपासणी कशी होत आहे, याद्या कशा पद्धतीने येत आहेत, संपूर्ण सविस्तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, तेही पुराव्यासहित. आता कोणत्या ताईंच्या तपासण्या होतील, कोणत्या ताई या योजनेमधून बाहेर जातील, कोणत्या ताईंना आठवा हप्ता मिळणार आहे, संपूर्ण गोष्टी सविस्तर आता तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी सगळ्या माता भगिनींना आनंदाची बातमी, शंभर टक्के तुम्हाला आठवा हप्ता मिळणार आहे, काळजी करण्याची गरज नाही. बऱ्याचशा माता भगिनी टेन्शनमध्ये आल्या होत्या. तपासणी सुरू झाली, स्क्रुटिनी लागली, अर्जांची छाननी सुरू झाली, मग आठवा हप्ता आम्हाला मिळेल की नाही, तर आता काळजी करू नका.
शंभर टक्के तुम्हाला मिळणार आहे. आता काय करायचं आहे, सर्व गोष्टी तुम्हाला पुराव्यासहित दाखवणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चार महत्त्वाच्या बातम्या व्हिडिओमध्ये एक मोठा आनंदी आनंदाचा निर्णय जो आहे तो देखील महिलांसाठी घेण्यात आलेला आहे. तर बघा, आता सर्वच महिलांना लाभ मिळणार आहे. आता पुणे जिल्ह्यातील जशी यादी आली आहे तशीच तुमच्या जिल्ह्याची यादी देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे जिल्हा प्रशासनाने मह बहिणींच्या याद्या आता पोहोच पोहोचवायला सुरुवात केलेली आहे. जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यानुसार आता बहिणींच्या याद्या जिल्हा प्रशिक्षण म्हणजेच कलेक्टर आणि त्यांच्यानंतर तुमच्या जिल्हा प्रशासनाकडे जे विभाग आहे त्यांच्याकडे याद्या गेलेल्या आहेत. आता ताईंना टेन्शन वाटत होतं, बहिणींना टेन्शन येत होतं, तपासणी होईल, नाव रद्द होईल, पण आता टेन्शन घेऊ नका. मुंबई, पुणे या दोन जिल्ह्यांच्या याद्या आज आलेल्या आहेत. आता पुढच्या यादीद्वारे बघा, आता लगेच आम्ही या ठिकाणी सांगणार आहोत, पण सगळ्यात अगोदर तपासणी जी होणार आहे त्या संदर्भात निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणींचं टेन्शन गेलेलं आहे. आता पुण्यामधील स्थिती एकदा सविस्तर पहा. पुण्यामधील स्थिती पहा, त्यानंतर बऱ्याच जिल्ह्यांची स्थिती पुढे दाखवणार आहे. एक मोठी आनंददायी निर्णय जो आहे तो माता भगिनींसाठी घेतलेला आहे. तो नेमका काय आहे, कारण की बहिणींना तेवीसशे रुपये आता मिळणार आहे. हे तेवीसशे कसे मिळतील आणि नवीन गिफ्ट काय असणार आहे, ते कसं असणार आहे. आता पहा, पुण्यातील स्थिती पहा. सगळ्यात पहिली गोष्ट पुणे आपण दाखवत आहोत. पुण्यामध्ये लक्षपूर्वक ऐका, पुण्यामध्ये ज्या अर्जांची स्थिती आहे तर पुण्यामध्ये एक एकूण स्थिती जी आहे तर पुण्यामध्ये एकूण दोन लाख अकरा हजार जे आहेत तर एवढे अर्ज जे आहेत त्यांना लाभ मिळणार आहे. उदाहरणार्थ काहींना ऑगस्टमध्ये, काहींना सप्टेंबरमध्ये, काहींना ऑक्टोबरमध्ये लास्टला केले, पण सगळ्या बहिणींचे जे अर्ज आहेत टोटल आतापर्यंत दोन लाख अकरा हजार नऊशे एक्क्याण्णव आहेत. आता त्या ठिकाणी न्यूज चॅनलचं हे आहे की ही बातमी जी आहे आतापर्यंत बघा किती बहिणी बहिणींना मिळालं आहे. पहा, वीस तीस लाख महिला ज्या आहेत तर त्यांना मिळालेलं आहे. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यात पाह जिल्ह्यातून पाहत आहात कमेंट करायचे आहे. लाडक्या बहिणींना तेवीसशे रुपये मिळणार आहे आणि दोन हजार रुपये गिफ्टसुद्धा मिळणार आहे. आता हे कोणत्या महिलांना मिळणार आहे याची माहिती आपण पुढे पाहत आहोत. आता पहा, पडताळणी कशी होत आहे, तर पडताळणी होणार आहे वाहनांची. आता पुढे त्यांच्यासमोर इथे बघू शकता की ज्या माता भगिनीकडे चारचाकी वाहन आहे पुण्यामध्ये किती सापडलेले आहेत. पहा, पुण्यामध्ये अशा बहिणी सापडलेल्या आहेत ज्या जवळपास पंच्याहत्तर हजार बहिणी अशा सापडलेल्या आहेत की ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे. मग आता पडताळणी नेमकी कोणाची होणार, या बहिणींचा लाभ बंद होणार का, तर लक्षपूर्वक ऐका. तेवीसशे रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे आणि दोन हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे. बघा, माहिती व्हिडिओमध्ये शेवटी अत्यंभूत माहिती अशी दिलेली आहे. पहा, वीस लाखच्या आसपास म्हणजे जवळजवळ वीस लाख अर्ज जे आहेत ते पात्र लाभार्थी महिलांचे आलेले आहेत. साधारणपणे एक दहा लाख दोन वीस हजार अर्ज त्या ठिकाणी हे झालेले आहे, पण त्याच्यामध्ये पंच्याहत्तर हजार महिला ज्या आहेत तर त्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे. जिल्हा प्रशासनाकडे यादी गेलेली आहे. मग आता या पंच्याहत्तर हजार ताईंचीच फक्त पडताळणी होणार आहे. या पंच्याहत्तर हजार ताईंचीच पडताळणी होईल पुण्यामध्ये. आता कमेंट करा, तुम्ही कमेंट करा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलताय हे सुद्धा आम्हाला सांगायचं आहे. आता पडताळणी कशा पद्धतीने होणार आहे लक्षपूर्वक पहा. ही न्यूज जी आहे तर लातूर जिल्ह्यामधून कुठल्याही विभागातून पाहत असाल तीन टप्प्यांमध्ये हे होणार आहे आणि बहिणींना तेवीसशे रुपये नवीन वर्षाचं गिफ्ट दोन हजार अशा पद्धतीने तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता पहा ही तपासणी कशा पद्धतीने होणार आहे. तर ही जी यादी आहे ती विभागाकडून जिल्हा प्रशासनाला कलेक्टर साहेबांना गेलेली आहे. या ठिकाणी महिलांची नावे दिसतील, महिलांच्या कुटुंबियांतील नावं दिसतील. आता काय तुमचं रेशन कार्ड आहे, पहा तुमचं रेशन कार्डवरती जे काही कुटुंब आहे, रेशन कार्ड धारक आहात तुम्ही, तर रेशन कार्डवरती जेवढ्या व्यक्तींची नावं असतात तर ते असतं पूर्ण कुटुंब. मग त्या कुटुंबातल्या तिघांच्या नावापैकी कोणत्या कोणाच्या नावावरती गाडी असेल, तुमच्या नावावरती जर गाडी नसेल पण तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीवरती व्यक्तीच्या नावावरती जर गाडी असेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही. काहींचं रेशन कार्ड असेल, लाईट बिल असेल, काहीही दिलेलं असेल, रहिवासी दाखला असेल तर त्यानुसार तुमच्या घराची स्थिती जी आहे ती ठरते. म्हणून अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या तुमच्या घरी येऊन चौकशी करणार आहेत आणि तुमच्याकडे जर असं चारचाकी वाहन असेल तर आता त्या महिलांची नावं जी आहे ती रद्द करण्यात येणार आहे. पुण्यामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर हजार माता भगिनी ज्या आहेत तर त्यांनी टेन्शन घ्यायचं आहे. पण ज्या योग्य आहेत आणि ज्यांच्याकडे फोर व्हीलर नाही आहे अशा महिला ज्या आहेत त्यांनी अजिबात टेन्शन घेऊ नका. तुमचे लवकरात लवकर पैसे जे आहेत ते मिळणार आहेत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.